पोहोचणार आहेत. आताचा अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे. Jarange पाटील यांच्या सोबत आपण पुण्यामध्ये दाखल होतो आहोत आणि पुण्यात दाखल होऊन राजगुरुनगरला सध्या पोहोचणार आहेत. आताचा फुटेज, आताचा अपडेट आपल्याला देतो आहे की Uday Bhise Patil. अपडेटसाठी आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, इतरांपर्यंत शेअर करा. आपण पुण्यात पोहोचतो आहोत आणि पुण्यातून राजगुरुनगर
सध्या आपण पुण्यात म्हणजे पोहोचणार आहोत. राजगुरुनगरला संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील पोहोचणार आहेत. राजगुरुनगरच्या या ठिकाणी दहीहंडीच्या त्या कार्यक्रमासाठी सुद्धा दादा उपस्थित राहणार आहेत आणि आत्ताचं फुटेज आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि म्हणजे Pune जवळपास 70-80 किलोमीटरच्या अंतरावरती Pune आहे आणि पुण्यात पोहोचून आपण राजगुरुनगरला दादांच्या सोबत दहीहंडीच्या त्या कार्यक्रमासाठी पोहोचणार आहोत. कारण संघर्षयोद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण करतो आहोत. आणि पुण्यामध्ये म्हणजे आज राजगुरुनगरला दहीहंडीच्या कार्यक्रमासाठी पोहोचणार आहोत. सकाळी आपण आज राजकोट, मालवण अर्थातच कोकणामध्ये होतो आणि कोकणामध्ये संघर्षयोद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबत आपण म्हणजे थोड्या म्हणजे एक तास तरी जवळपास अंतर लागेल पुण्यामध्ये आम्ही पोहोचायला आणि सध्या पोहोचतोच आहोत आणि आताचं फुटेज आपल्याला देतोय. राजगुरुनगरला ज्या ज्या बांधवांपर्यंत सध्याचं लाईव्ह आपल्यापर्यंत भेटतंय त्या सर्वांना विनंती आहे, राजगुरुनगरला आपण यायचंय. राजगुरुनगरमध्ये संघर्षयोद्धे Manoj Jarange पाटील आज दहीहंडीच्या म्हणजे त्या सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि आज सकाळी आपण छत्रपती शिवरायांचा जो स्मारक आहे ते ढासाळलेलं आहे, ते म्हणजे बघितलं आपण त्या ठिकाणी जाऊन सुद्धा दादांनी छत्रपती शिवरायांचं जे स्मारक ढासाळलेलं आहे, ज्यांनी ते स्मारक म्हणजे ज्या आर्टिस्टने ते काम केलं, निकृष्ट दर्जाचं काम होतं आणि ते त्या आर्टिस्टला तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी अशीही मागणी करण्यात आलेली आहे. आणि ज्या ज्या सरकारी अधिकाऱ्यांनी किंवा ज्यांनी कोणी म्हणजे सरकारमधल्या मंत्र्यांनी ज्यांनी ज्यांनी कोणी त्यांना म्हणजे जर बघितलं तर हा पुतळा म्हणजे 1 ते 2 वर्ष लागतात पुतळा उभा करायला, पण 1 ते 2-3 महिन्यामध्ये पुतळा उभा करण्यासाठी त्यांना ज्यांनी दबाव आणला त्यांच्यावरती सुद्धा कारवाई व्हावी अशी सुद्धा मागणी करण्यात आलेली आहे. आणि त्या ठिकाणी बघितलं तर अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम त्या ठिकाणी पुतळ्याचं झालं होतं. आणि या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या ठिकाणी सुद्धा अनेक जण भ्रष्टाचार करताना पाहायला मिळत आहेत. आणि नक्कीच रोड, नाल्या, गटारं यांनी तर खाल्लीच आहेत, पण आता शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये सुद्धा भ्रष्टाचार पाहायला मिळतोय. कुणातरी मंत्र्याचा जिवलग म्हणजे मुलाचा जिवलग मित्र आहे म्हणून जो 1.5 फूट 3 फूट मूर्त्या बनवतो त्याला ते काम देण्यात आलं आणि आज छत्रपती शिवरायांचं स्मारक ढासाळलं गेलंय आणि त्या स्मारकाला अभिवादन करण्यासाठी सुद्धा आपण पोहोचलो होतो. आणि आपल्या सोबत सध्या जर बघितलं तर गाडीमध्ये आपल्याला दाखवतोय की आमच्या सोबत Manoj Jarange पाटलांचे खंदे समर्थक आणि दादांच्या सोबत कायम असणारे आमचे मित्र बद्रीनाथ तारक सुद्धा आहेत. आणि आपल्या या बाजूला जर बघितलं तर समाधान भाऊ सध्या आपल्या सोबत आहेत. आणि ही सर्व बांधव Antarvali सराटीतून सुद्धा आपल्या सोबत मंडळी आहेत. आणि ही सर्व दृश्य आपण सध्या पाहतोय. शामभाऊ सुद्धा आपल्या सोबत आहेत. शामभाऊ, काय सांगाल, आज राजकोटला आपण पोहोचलो होतो, मालवणला पोहोचलो होतो आणि मालवणमध्ये त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या पुतळ्याला अभिवादन तर केलंयच आपण, कारण ढासळलेला पुतळा होता आणि बाजूलाच राजकोट किल्ला आहे आणि तो सुद्धा तो समुद्रात आहे आणि ह्या समुद्राच्या काठावरती किल्ला आहे. 350 वर्ष झाली जवळपास, त्याच्यापेक्षाही जास्त झाली असतील त्या किल्ल्याला. तो किल्ला साबूत आहे आणि त्या ठिकाणी बघितल्यानंतर असं सांगितण्यात आलंय सरकारकडून की वाऱ्याचा वेग प्रचंड होता म्हणून तो पुतळा पडलाय. तर काय सांगाल तुम्ही?
अगदी खरं आहे उदय सर. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये ज्या पद्धतीनं पारदर्शक आणि अतिशय निष्ठेनं कार्यभार चालायचा, त्या स्वराज्याला अनुसरून आताचं स्वराज्य चालतंय का याचा विचार तुम्हाला आम्हाला करणं गरजेचं आहे. आज आपण ज्या ठिकाणी राजकोट किल्ल्यावरती व्हिजिट केली, तेथे त्या ठिकाणी पाहणी केली, छत्रपती शिवरायांच्या स्मारकाशी झालेली नासधूस पाहिली, अतिशय मन गहिवरून आलं. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याबद्दल राज्य सरकार आणि केंद्र सरकार ज्या पद्धतीनं राज्यकारभार करत असताना किंवा हे राज्य आणि देश चालवत असताना छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा त्यांना भ्रष्टाचार करावा वाटला का, ही गोष्ट पाहून खरंच अतिशय दादा सुद्धा गहिवरले. दादांनी ज्या पद्धतीने मीडियाला बोलले, सरकारला ज्या पद्धतीने इशारा दिला, ते खरोखरच एक विचार करण्यासारखं आहे. कारण राजकोट किल्ल्याच्या उभा टाकून जर आपण पाहिलं तर समोर 350 वर्षापूर्वी बांधलेला छत्रपती शिवरायांच्या राज्यातला सिंधुदुर्ग हा किल्ला आपल्याला दिसतोय. तो अजूनही ताट मानाने उभा आहे. समुद्राच्या लाटांना, समुद्राच्या वाऱ्यांना ते अजूनही झुंज देतो आहे. परंतु 8 महिन्याखाली उभा केलेलं छत्रपती शिवरायांचं स्मारक हे केवळ 8 महिन्यामध्ये कोसळते, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. तर कोसळण्याच्या पाठीमागले कारण मी यावर बोलणार नाही, कारणामीमांसा करणार नाही, तो सर्वस्वी अधिकार दादांचा आहे. परंतु या देशातल्या आणि या राज्यातल्या राज्य आणि केंद्र सरकारला मला एवढंच सांगायचंय की बाबांनो, आजपर्यंत ज्या ज्या ठिकाणी तुम्ही भ्रष्टाचार केला, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही शेण खाल्लं, ते आज कमीत कमी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये तरी तुम्ही असं करू नये, ही सर्वसामान्य शिवप्रेम्यांची इच्छा आहे. आणि जर एकदा कदाचित त्या गोष्टी काही चुकीच्या घडल्या असतील तर तात्काळ राज्य आणि केंद्र सरकारने त्या दुरुस्त कराव्यात आणि येणाऱ्या काळामध्ये वेळ जरी लागला तरी चालेल, पण दिमाखामध्ये छत्रपती शिवरायांचं म्हणजेच आमच्या बापांचं स्मारक त्या ठिकाणी ताटात उभा करावं, एवढीच अपेक्षा आपल्याकडून करतोय.
नक्कीच शांभव आपण बोललाय, पण त्या ठिकाणी मी स्वतः जर बघितलं, माझं वैयक्तिक मत मी त्या ठिकाणी सांगणार आहे, कारण तिथे अनेक नारळाची झाडं त्या किल्ल्याच्या बाजूलाच होती आणि त्या नारळाच्या झाडांच्या वरती मी बघितलं, झाडावर बघितलं तर म्हणजे नारळ त्या झाडाला लागलेली आहेत आणि खाली सुद्धा बघितलं तर एक सुद्धा झाड त्या ठिकाणी पडलं नाही, एक सुद्धा नारळ सुद्धा खाली पडलेलं पाहायला मिळालं नाही. आणि सांगितलं जात आहे की वारा प्रचंड असल्यामुळे किल्ला पडला आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे वारा पश्चिमेकडून पूर्वेकडे वारा त्या ठिकाणी वाहतो, तर मग किल्ला म्हणजे जो पुतळा होता तो पडला जर असता तर म्हणजे पूर्वेच्या दिशेला पडायला हवा होता, पण तो पुतळा वाऱ्याने न पडता निकृष्ट दर्जाचं काम झालंय म्हणून पडलाय आणि तो पुतळा पश्चिमेच्या दिशेने पडलेला आहे. म्हणजे मागच्या साईडनं समुद्र आहे, समुद्रातून येणारा वारा म्हणजे तो पुतळा पाठीमागच्या साईडने कसं काय पडू शकतो, ह्याही शंका तिथल्या स्थानिक म्हणजे जे बांधव आहेत, शिवप्रेमी आहेत, त्यांनी त्या व्यक्त केल्या. आणि ह्या भावना नक्कीच वेदनादायी आहेत. या भावना तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला वेदना देतात, कारण छत्रपती शिवराय म्हणजे महाराष्ट्राचे बाप म्हणून ओळखले जातात आणि छत्रपती शिवरायांचा पुतळा ढासाळणं म्हणजे आमच्या बापाचा पुतळा ढासळल्यासारखं आम्हाला भासतंय. आणि त्या ठिकाणी म्हणूनच संघर्ष योद्धे Manoj Jarange patil भेट देण्यासाठी पोहोचले होते. छत्रपती शिवरायांच्या त्या स्मारकाला पुन्हा तातडीनं उभं करावं अशीही मागणी करण्यात आलेली आहे. आणि छत्रपती शिवरायांचा ताट मानेनं त्या ठिकाणी जर पुतळा उभा असता आणि त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो असतो तर त्याचा आनंद एक वेगळा आनंद होता, कारण सह्याद्रीच्या कुशीमध्ये कोकण किनारपट्टीमध्ये आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो होतो आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या सोबत त्या ठिकाणी पोहोचलो होतो आणि अत्यंत वेदनादायी त्या ठिकाणी म्हणजे दृश्य पाहायला मिळाले. कारण धड एका साईडला, म्हणजे हात एका साईडला, या सगळ्या गोष्टी म्हणजे छत्रपती शिवरायांच्या जर आयुष्यात जर बघितलं तर कुणाचीही हिंमत झाली नाही की छत्रपती शिवरायांचा एवढा अपमान करायची. पण इथल्या सरकार असेल, प्रस्थापित असेल, भ्रष्टाचार करून नक्कीच त्यांनी ती हिंमत दाखवली. म्हणजे अर्थातच ते जर औरंग्याच्या अवलादी आपल्याला म्हणायला वावगं ठरणार नाहीत, कारण त्यांनी लवकरात लवकर त्या पुतळ्याच्या विषयी बोलत असताना जे म्हणजे आर्टिस्ट आहेत त्यांच्या वॉलवरती जाऊन जर बघितलं, त्यांच्या फेसबुक अकाउंटवरती जाऊन बघितलं तर कृष्णाजी भास्कर कुलकर्णींनी केलेला डोक्यावरचा वार ते दाखवतात आणि ते त्यांच्या वॉलवरती फेसबुकवरती लिहिला गेलेला आहे की कुलकर्णींनी सुद्धा म्हणजे राजांच्या डोक्यावरती वार केलेला हा इतिहासही विसरता येणार नाही. म्हणजे अर्थातच ते स्वतःला जर त्याचा गौरव मानत असतील तर ते पुतळा सुद्धा त्यांनी मुद्दामून निकृष्ट दर्जाचा केला होता आणि त्या कृष्णाजी भास्कर कुलकर्णीचं मुंडकं कापण्याचं काम छत्रपती शिवरायांनी केलंय. नक्कीच त्या आपटेला आता उचलू उचलू आपटायचं काम मराठे सुद्धा येत्या काळामध्ये करतील आणि हाही म्हणजे तुमच्या आणि माझ्या मनामध्ये येत्या काळामध्ये नक्कीच जे जे कोणी त्या पुतळ्याच्या म्हणजे बांधकामामध्ये दोषी आढळतील त्या त्या सर्वांवरती कारवाई व्हावी ही सर्व मराठा बांधवांची इच्छा आहे. आणि आपण सध्या पुण्याच्या रस्त्याने निघतोय. Pune अवघ्या काही क्षणामध्ये आपण पुण्यामध्ये पोहोचणार आहोत. आणि सध्या आणखीन जर बघितलं तर Pune जवळपास म्हणजे 1 तास आपल्याला पुण्याला पोहोचायला लागू शकतो. आणि पाहतोय आपण पुण्यापासून आपण 100 किलोमीटरच्या अंतरावरती आहोत. 1 तास पुण्यामध्ये पोहोचण्यासाठी लागेल, पण सध्याचं लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे आणि आपण सर्व बांधव या लाईव्हच्या माध्यमातून इतरांपर्यंत शेअर करायचं आहे. आपण 100 किलोमीटरच्या अंतरावरती आहोत. दहीहंडीच्या त्या कार्यक्रमासाठी राजगुरुनगरला सुद्धा आपण पोहोचणार आहोत. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. जय शिवराय आपल्या सर्वांना. आपल्या सर्वांच्या ज्या कमेंट येत आहेत त्या अत्यंत म्हणजे एक प्रेरणा देतात आणि नक्कीच आपल्या कमेंट एक ऊर्जा निर्माण करतात की हे चॅनल आपण सर्वजण पुढे नेत आहे. यासाठी सुद्धा आपल्या सर्वांचं अगदी मनापासून धन्यवाद या ठिकाणी करेल. राजगुरुनगरला किती वाजता येतील दादा? राजगुरुनगरच्या तिथून आपल्याला कमेंट ज्या येत आहेत, राजगुरुनगरला आपण 7च्या नंतरच आपण राजगुरुनगरला पोहोचणार आहोत. कारण सध्याचं हे दृश्य आपण सध्या पाहतोय की 100 म्हणजे 100 किलोमीटरच्या अंतरावरती जवळपास संघर्षयोद्धे Manoj Jarange patil आहेत आणि ही सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण सह्याद्री आजही ताठ मानेने उभा आहे आणि सह्याद्रीच्या कुशीतून हा प्रवास संघर्षयोद्धे Manoj Jarange patil करतायत. कारण ज्या पद्धतीनं सह्याद्रीनं नितांत प्रेम आमच्या छत्रपती शिवरायांवरती केलं आणि त्याच पद्धतीनं आजही हा निसर्ग असेल, सह्याद्री असेल, दादांवरती नितांत प्रेम करताना पाहायला मिळतो. प्रत्येक फुटेज आपण पाहत राहूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. पुन्हा भेटूया थोड्याच वेळामध्ये पुण्यामध्ये. आपण ज्यावेळेस थोड्या काही अंतरावरती पुण्यापासून असू तेव्हा आपण लगेच लाईव्ह करणार आहेत. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो.